एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक विधवा महिला होती आणि त्या विधवा महिलेला एक मुलगा आणि एक मुलगी होती. त्या दोघांचा सांभाळ करण्यासाठी ती महिला त्याच परिसरामध्ये काहीतरी काम करून घराचा उदरनिर्वाह करत होती आणि हालाकीची परिस्थिती त्या ठिकाणी काढत होती. मग त्या महिलेच्या हाताला काम मिळावं, चांगला रोजगार मिळावा म्हणून त्या महिलेच्या नंदेनं आणि तिच्या नवऱ्यानं दोघा जणांनी तिला एका ठिकाणी नेऊन काम द्यायचं ठरवलं आणि तिला एका शहरामध्ये नेलं आणि शहरामध्ये नेल्यानंतर तिचं थेट एका दुसऱ्या राज्यातल्या पुरुषाबरोबर लग्न लावून दिलं. त्या पुरुषाकडून एक लाख वीस हजार रुपयाची रक्कम घेतली आणि त्या पुरुषाबरोबर लग्न लावून दिलं. आता लग्न लावून दिल्यानंतर तो जो पुरुष आहे त्या पुरुषानं त्या महिलेचा दोन वर्ष उपभोग घेतला. जेव्हा ती महिला गर्भवती झाली, तिला एक मुलगा झाला, तेव्हा घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे यवतमाळमधील आर्णी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक महिला आहे. त्या महिलेचं काही वर्षांपूर्वी लग्न झालेलं होतं. लग्न झाल्यानंतर सुखाचा संसार सुरू झाला होता, पण मात्र सुखाच्या संसारामध्ये तिला दोन लेकरंसुद्धा झाले होते, एक मुलगा आणि एक मुलगीसुद्धा झाले होते. पण मात्र काही दिवसानंतर तो जो नवरा आहे त्याचं त्या ठिकाणी काहीतरी दुखण्यामुळं त्या ठिकाणी त्याचं निधन झालं आणि ती जी बायको आहे ती विधवा झाली. मग घराची संपूर्ण जबाबदारी त्या महिलेवर आली, लेकरांना सांभाळण्याची जबाबदारीसुद्धा त्या महिलेवर आली आणि परिस्थितीसुद्धा अतिशय हालाकीची होती, घर चालवण्याचे सुद्धा वांदे होते. मग हाताला काम मिळावं म्हणून त्या महिलेच्या नंदेनं आणि तिच्या नवऱ्यानं दोघा जणांनी त्या महिलेला थेट यवतमाळमधून मध्य प्रदेशामध्ये नेलं आणि मध्य प्रदेशामध्ये नेल्यानंतर गुजरातच्या एका माणसाला एक लाख वीस हजार रुपयामध्ये विकलं आणि त्याच्यासोबत तिचं लग्नसुद्धा लावून दिलं. तुझा संसार सुखाचा होईल, सगळं काय होईल, तुला जीवनसाथी मिळेल असं त्यांनी तिला सांगितलं आणि त्या पुरुषाबरोबर लग्न लावून दिलं. आता लग्न लावून दिल्यानंतर ती महिला दोन वर्ष त्याच्यासोबत त्या गुजरातमध्ये राहिली आणि त्या ठिकाणी राहिल्यानंतर ती गर्भवती झाली. तिला एक मुलगा झाला आणि मुलगा झाल्यानंतर त्या पुरुषानं त्या बायकोला थेट सोडून दिलं. ती ज्या ठिकाणी राहत होती त्याच भागामध्ये तिला वापस आणून सोडलं आणि तो वापस निघून गेला.
बघा, आता तिचा तिसरा मुलगा त्या पुरुषाकडे होता, त्यानं लग्न करून तिला धोका दिला होता आणि जेव्हा ती घरी आली होती तेव्हा तिचा पहिला मुलगा आणि तिची पहिली मुलगी हे सुद्धा घरी नव्हते. ते नेमके कुठं गेलेत, काय गेले, जेव्हा तिनं विचारपूस केली तेव्हा तिच्या सासूनं, तिच्या नंदेनं, तिच्या नवऱ्यानं यांनी तिची दिशाभूल केली, तिच्या कुठल्याही प्रश्नाची उत्तरं दिली नाही. म्हणून महिलेनं तात्काळ जवळचं आर्णी पोलीस स्टेशन गाठलं आणि घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. आता पोलिसांनी त्या महिलेच्या तक्रारीवरून ती जी नणंद आहे, तिचा नवरा आहे, सासू आहे, सासरे आहेत यांच्या विरोधात मानवी तस्करीचा जो कायदा आहे त्या कायद्यानुसार त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. कारण की त्या सासू सासऱ्याकडच्यांनी त्या महिलेला एक लाख वीस हजार रुपयामध्ये विकलेलं होतं आणि तिच्या दोन लेकरांचं नेमकं काय केलं होतं याचा तपास पोलीस करत आहेत. परंतु ज्या पद्धतीनं समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये घटना घडतायत त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय ना तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.